आणि कालवं भाजलेली ज्यांनी चाखलेत त्यांना याबद्दल सांगायला नको. ओके.
नमस्कार मित्र, स्वागत आहे सगळ्यांचं. सुप्रभात. मागची बोर्ड बघितली असेल तर लक्षात येत असेल की काहीतरी जुन्याच ठिकाणी आलं आहे, म्हणजे आपण आलो आहे कालवाला. ओके. आणि पाणी हो, खरं तर ओटी संपले, भरतीला सुरुवात झाली, थोडासा उशीर आलो, पण बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा कालवाच व्लॉग बनवा म्हणून मी आलो आहे. आणि
महिना जरी संपला असला तरी पाऊस अजून पडलेला नाही, त्यामुळं ऊन कडक आहे आणि कालवही मस्त आहेत.
थंडीच्या वेळेस किंवा पावसाळ्याच्या दरम्यान ही कालवं एकदम पातळ होतात, तेव्हा फोडता पण येत नाही आणि खाता पण येत नाही. त्याच्यामुळे आपण पुन्हा एकदा मस्तपैकी कालवं काल, कारण आम्ही आणलेली विकत, ती कालवं मस्तपैकी घट्टणी भरलेली होती. स्वाती आहे सोबत, बऱ्याच दिवसांनी ती पण मोड्यावर आहे ना. हौस हौस माझी पुरवा, इच्छा माझी पुरी करा. चिखल आहे इकडे, जरा सावकाश. पाणी मस्तपैकी खाली गेले, बस तेवढंच तेवढंच पाणी मस्तपैकी खाली गेले, बघताय तुम्ही. आणि सूर्य अजून उगवलेला नाही आहे, लवकर सूर्य उगवेल. मस्तपैकी सुंदर सूर्योदय पण आज पाहता येईल आपल्याला मस्तपैकी. ठीक आहे, तत्पूर्वी आपण कालवं जमवूया. चला मित्र, सूर्योदय झालेला आहे. मस्त की कालवं जमवण्याच्या नादात <laughs> मी इकडे लक्षच दिलं नाही, पण ही मस्तपैकी एक रम्य सकाळ. बरीचशी माणसं आलेली आहेत आज कालवं बनवायला. बऱ्यापैकी मुंबईकर गेलेत निघून. आणि इकडचं मुंबईकर कालवं खाल्ल्याशिवाय मुंबईत जाईल असं कधीच होत नाही. इकडे सुद्धा माणसं आहेत.
मित्र, आता पाणी भरलेलं आहे आणि आम्ही आता चाललो घरी. इथून मधून म्हणजे इथं मध्ये भाग उथळ आहे, पण हा पूर्ण भिजलो थोडासा मी. आणि आता आपण जाऊया घरी. मस्तपैकी गोणी भरले, माझ्यावर टोपला आहे. आता घरी गेल्यावर बोलूया. ओके.
बरे बसले.
थांब का. मित्र, आमच्या जिगीशाचं सुद्धा ट्रेनिंग चालू आहे, शिकते माझी लेक. बघ इकडे बघ, इकडे बघ, ह्यांना कर, हाय कर, मी शिकते सांग.
हाय.
मी शिकते सांग.
मी शिकते.
कालवा फोडायला.
कालवा फोडायला.
परत बोल.
नाही. बाबा, मैं तो ये वाला जाऊंगा. ए, मैं वरती जाऊंगा, मैं भी बांदर बघूंगी. ठीक है, काठी ने मारा.
तर मित्र, ही कालवं भाजतो आपण आता. खाली पातेरा टाकलाय, वरती मध्ये कालवं टाकले आहेत आणि त्याच्यावरती थोडा पुन्हा पातेरा टाकलाय. पातेरा म्हणजे झाडाचा पालापाचोळा. ओके, त्याला पातेरे म्हणतात. आता ही कालवं भाजायचीत. कालवं फोडून म्हणजे कच्ची फोडून शिजवून सुद्धा खातात आणि कालवं भाजून सुद्धा खातात. भाजून खाल्ल्याची टेस्ट वेगळी असते आणि फोडून फोडणी वगैरे म्हणजे शिजवून खाल्ल्याची टेस्टसुद्धा वेगळी असते. दोघांच्यात बराचसा फरक आहे. आता ही कालवं म्हणजे जास्त पण पातेरा टाकून जमत नाही, नाहीतर ती सगळी करपटून जातात. आपण प्रमाणातच टाकलेलं आहे. थोडीशी वाफ लागली की मस्त बी कालवं खरपूस भाजतात. ओके, बघूया आता कालवं भाजल्यानंतर आपण कशी लागतात ती तुम्हाला बघता येतील, चाखता येणार नाही. आणि ज्यांनी कालवं भाजलेली चाखलेत त्यांना ती अवीट गोडी माहितीच आहे. आणि कालवं भाजलेली ज्यांनी चाखलेत त्यांना याबद्दल सांगायला नको. ओके.
व्हिडिओ चालू कर. सावकाश जरा, सावकाश, बोलू नका कोणी. अरे गप रा.
मित्रांनो, असलेलं कालवाचं जे पाणी असतं ना खूप टेस्टी होतं, कारण त्याला लागलेली आग जी असते त्याच्याने ते पाणी पण शिजतं. पण कालवा आणलेला एक दिवस झाल्यामुळे पाणी त्याचं थोडंसं कमी झालं आहे, त्याच्यामुळे थोडीशी टेस्टमध्ये फरक पडतो आहे. पण छान भाजले, तुम्हाला दिसतातच छान भाजलेली है ना. बऱ्याच दिवसांनी मी पण भाजून खाण्याचा प्रयोग करतो आहे, कारण तेव्हा जेव्हा यायचं तेव्हा तेवढा वेळ नसेल भाजायला. कशी छान भाजलेत बघा तुम्ही, एकदम पाणी एकदम सुकून गेलं आहे. ज्यांनी भाजून खाल्ले ते ज्यांना माहिती आहे भाजून खाण्याची पद्धत <laughs> त्या लोकांना आजचा व्हिडिओ नक्की जास्तीत म्हणजे सगळ्यांपेक्षा जास्त त्यांना आवडेल हा व्हिडिओ, हे मला देखील माहिती आहे. मी आत्ता विळा घेऊन बसलो आहे, पण आम्ही लहानपणी जेव्हा मुलं मुलं जेव्हा भाजून खायचो ना त्यावेळेस दगडाने दगडावर ठेचून ती कालवं फोडायचो आणि खायचो. <laughs> कारण घरातली माणसं विळा घरातून बाहेर देऊन द्यायची नाही, त्यामुळे अशी दगडाने ठोसायची आणि अशी सहज कवचा निघायची त्याचे. ओके, ते बघा मस्तपैकी खरपूस भाजलं आहे है ना, आणि खूप टेस्टी झाली ती.
आता जाऊ.
नाही बसू दे, हा हवा पण लागते नाही तर.
हा येत आहे, थांब बसलाय जायचं आहे. असं
महिला.
बस झालं, बंद कर.
थांबा बंद करतो.
बोलायला
जवळ झाला की मोठा दिसतो.
येस
कुठं कुठं होतं
येस,
याला खारा पाण्याने मारला तर आणि 4-5 दिवस राहणार असं आहे. खरं ना.
कलवा कलवा.
वाव, दी थांब.
मी कलवा करते आईची मदत करायला.
वाव, खूप मोठं कालवं आहे. त्याला शिपाडा म्हणतात त्याला, म्हणजे मोठ्या कालवाची जर साईज असेल तर त्याला शिपाडा म्हटलं जातं. नको ना.
माझे कुडार कुठं आहे? माझे मोठे कुलाड कुठं आहे?
कालवे
हाड हाड हाड.
ती कालवा दिलेली म्हणून ही भेटली ना. पलीकडची बोटाची कालवा.
ही काळू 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 काळू, इकडे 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 बस.
बाबा मागे मागे बस.
कवडा कलवा.
कालवा फोडते. हां, फोड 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 फोड.
एक हातान धर.
मित्र हे कपचा दिसतंय ना, तर जवळजवळ याची साईज आहे जवळजवळ 1 2 3 4 3 ते 3.5 सेंटीमीटर आहे जवळजवळ लांब. आणि ही रुंदी आहे जवळ 2.5 ते 3 सेंटीमीटर.
या.
एवढा मोठा कपचा आहे बघा.